नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. बहुजन विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं विद्रोही तुकाराम तुकाराम या पुस्तकाला सुरुवात करणार आहोत. या पुस्तकाचे लेखक आहेत तात्या डॉक्टर आ.ह.साळुंखे. सुरुवात अशी आहे. माझ्या लेखणीला व वाणीला बळ देणाऱ्या माझ्या वाचकांना व श्रोत्यांना सस्नेह सविनय. आता या पुस्तकामध्ये आ साळुंखे यांचं मनोगत आहे दुसऱ्या आवृत्तीचं, ते आपण बघूया. विद्रोही तुकाराम हे पुस्तक प्रथम डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये प्रकाशित झाले. त्यानंतर वर्ष सव्वा वर्षात त्याची पहिली आवृत्ती संपली. वाचकांच्या या सुखद प्रतिसादाबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. या पुस्तकाची एक संक्षिप्त आवृत्ती नुकतीच प्रकाशित झाली असून आता मूळ पुस्तकाची ही दुसरी आवृत्ती काही परिशिष्टांची भर घालून वाचकांच्या हाती देताना मला अत्यंत आनंद होत आहे. या आवृत्तीच्या प्रकाशनाबद्दल मी श्री गोपालराव मोकाशी व डॉक्टर कमल बाग बागाईतकर यांचा आभारी आहे. या पुस्तकाचे परीक्षण भाई वैद्य यांनी दैनिक सकाळ आणि समाज प्रबोधन पत्रिका त्रैमासिक यांमधून केले. डॉक्टर जया नातू यांनी तरुण भारत बेळगाव या दैनिकातून आणि प्राध्यापक अशोक चोपडे वर्धा यांनी नागपूरच्या बहुजन संघर्ष या पाक्षिकातून केले. शिवाय मराठा मार्ग आणि इतर काही नियतकालिकांनी त्याचे काही अंश छापले. पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेने केशवराव विचारे पुरस्कार दिला आणि कुर्डुवाडी येथील कदम गुरुजी वाङ्मय पुरस्कारही प्राप्त झाला. डॉक्टर यशवंत पाटणे यांनी सातारा आकाशवाणीसाठी मुलाखत घेतली. महाराष्ट्रभरच्या विविध संस्थांनी व्याख्याने आयोजित केली. आदरणीय श्री निळू फुले यांनी दिलेले प्रोत्साहन तर केवळ अविस्मरणीय म्हणावे लागेल. दरम्यान काही अभ्यासकांनी टीका केल्याचे निमित्त साधून काही हितसंबंधी संघटनांनी विचार स्वातंत्र्याची गळचेपी होईल अशा प्रकारचा विरोध सुरू केला. या प्रसंगी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील असंख्य व्यक्ती, संस्था, पत्रकार, संघटना यांनी मला जोरदार पाठिंबा देऊन माझे मनोबल वाढविले. याचा मी कृतज्ञतापूर्व पूर्वक उल्लेख करू इच्छितो. सर्वांचाच निर्देश करणे शक्य नसेल तरी काहींचा निर्देश करणे अत्यावश्यक आहे. अण्णाभाऊ साठे अकादमी आणि दलित महासंघ आणि विशेषतः प्राध्यापक शरद गायकवाड यांनी साताऱ्यात मला पाठिंबा देण्यासाठी उपोषण करून विचार स्वातंत्र्याची बाजू घेतली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या काही शाखांनी पाठिंबा जाहीर केला. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या म्हणजेच माझ्या महाविद्यालयाच्या प्राध्यापक वृंदाने मला पाठिंबा देणारा ठराव केला. प्राध्यापक मो नी ठोके यांनी या बाबतीत विशेष पुढाकार घेतला. तसेच माननीय प्राचार्य सावंत व प्राध्यापक मोहिते मराठी विभाग यांनीही पुढाकार घेतला.
मराठा महासंघाच्या पुणे शाखेने माझ्या पुस्तकाच्या निमित्ताने वाद निर्माण झाल्यावर मला भूमिका माझी मांडण्यासाठी बोलावले आणि त्यानुसार मी ती मांडली. संयोजकांनी माझ्या विरोधकांनाही त्यांची भूमिका मांडण्यासाठी बोलावले होते. त्यापैकी काहींनी निमंत्रण नाकारले आणि काही जणांनी येऊन माझ्या विरोधी निवेदन सादर करून आपली भूमिका मांडली. या कार्यक्रमाद्वारे मला माझी भूमिका लोकांपुढे ठेवण्याची संधी दिल्याबद्दल ॲडव्होकेट शशिकांत पवार, श्री शांताराम कुंजीर आणि श्री प्रवीण गायकवाड यांचा मी आभारी आहे. त्यानंतर माननीय बाबुराव धारवडे आणि माननीय राकृष्ण कणबरकर सर यांनी बागल विद्यापीठातर्फे कोल्हापूर येथे परिसंवाद आयोजित केला. माझ्या विरोधकांनी याही परिसंवादाचे निमंत्रण नाकारले. ज्येष्ठ पत्रकार श्री जगन फडणवीस, डॉक्टर रमेश जाधव कोल्हापूरकर आणि डॉक्टर श्रीराम गुंदेकर लातूर यांनी या परिसंवादात भाग घेतला. यावेळी माननीय क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी आवर्जून उपस्थित राहिले आणि त्यांनी पाठिंबा जाहीर केला. मुंबईला कांदिवली येथे श्री व्ही मा शिर्के यांनी थिंकर्स अकॅडमी आणि इतर काही संस्था यांच्या वतीने डॉक्टर सुरेंद्र बारलिंगे यांच्या स्मृत्यर्थ व्याख्यान आयोजित केले. प्राध्यापक देऊळगावकर यांनी लातूर येथे व्याख्यान आयोजित केले. कॉम्रेड शरद पाटील यांनी तुकारामांच्या हत्येची कारणमीमांसा करणारा लेख लिहिला. त्याचा काही भाग प्रस्तुत आवृत्तीत समाविष्ट केला आहे. श्री जगन फडणवीस श्री जगन फडणीस यांनी दैनिक पुढारीसाठी आणि श्री नागेश चौधरी यांनी पाक्षिक बहुजन संघर्षसाठी अग्रलेख लिहून माझ्या भूमिकेस पाठिंबा दिला. श्री अभय कांता यांनी वाटसरू या पाक्षिकाचा अग्रलेख लिहिला. श्री नितीन साळुंखे, श्री जयंत उथळे आणि श्री विकास धुळेकर यांनी पत्रे व लेख प्रकाशित करून पाठिंबा दिला. माननीय प्राचार्य गजमल माळी यांनी साप्ताहिक राजकीय सत्तांतर मधून माझा लेख प्रसिद्ध केला. महाराष्ट्र टाइम्सने आधी माझ्या विरोधात एक अभ्यासकाचा जो लेख प्रसिद्ध केला होता त्याला उत्तर देणारा माझा लेखही प्रसिद्ध केला. बेळगावच्या दैनिक तरुण भारतने चार्वाक ते तुकाराम या सदरात माझी भूमिका स्पष्ट करणारे अनेक लेख प्रसिद्ध केले. याखेरीज सकाळ, पुढारी, तरुण भारत बेळगाव, महाराष्ट्र टाइम्स, लोकमत, लोकसत्ता, ग्रामोद्धार, मुक्तागिरी, ऐक्य इत्यादी विविध दैनिकांनीही बातम्यांच्या रूपाने व अन्य प्रकारे माझी भूमिका लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या बाबतीत मोठ खूप मोठे सहकार्य केले. प्रसिद्ध पत्रकार श्री माधव गडकरी यांनी दैनिक ऐक्य आणि साप्ताहिक साधनामधून लिहिलेले लेख माझ्या भूमिकेला पोषक ठरले. याच काळात तरवडी येथे झालेल्या अखिल भारतीय सत्यशोधक संमेलनात मला सत्यशोधक लेखनाबद्दल किसान विद्या पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल आणि मला सतत दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल मी माननीय व्यंकट अण्णा रणधीर यांचा आभारी आहे. याच संमेलनात श्री ल के विचारे यांनी माझ्या लेखनाला प्रोत्साहन व सहकार्य म्हणून केशवराव विचारे पुरस्कार दिला. त्यानंतर वाई येथील रा ना चव्हाण प्रतिष्ठानने महर्षी वी रा शिंदे पुरस्कार देऊन गौरविले. या प्रसंगी आमच्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सचिव श्री अक्ष अभयकुमार साळुंके यांनी आत्मीयतेने माझा गौरव केला. कोल्हापूरच्या श्री शिवाजी तरुण मंडळाने क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या हस्ते सत्कार केला. श्री राजेश बेल्हेकर, श्री भगवान अवघडे यांनी वृत्तपत्रांना पत्रे लिहून माझ्या भूमिकेची पुष्टी केली. प्राध्यापक एस डी पवार यांनी मूलनिवासियांचा बहुजन भारत या नियतकालिकातून माझ्या विरोधकांच्या मतांचे खंडन करणारा लेख लिहिला. कोल्हापूरचे एक्सप्रेस पब्लिशिंग हाऊसचे श्री अर्जुन देसाई यांनी अनेक मार्गांनी सहकार्य केले. अमरावती विद्यापीठाचे प्राध्यापक मनोज तायडे, गोवा विद्यापीठाचे डॉक्टर कोमरपंत, डॉक्टर सावंत आणि शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर रवींद्र ठाकूर यांनी माझी भूमिका मांडण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. श्री नारायण मराठे यांनी उल्लेख सूची तयार करून दिली आणि प्राध्यापक अजित साळुंके यांनी युनिक फीचर्ससाठी मुलाखत घेतली. मराठा सेवा संघाचे अध्यक्ष माननीय पुरुषोत्तम खेडेकर आणि कार्याध्यक्ष माननीय अमृतराव सावंत यांनी पिंपरी चिंचवड येथे व्याख्यान आयोजित केले. तसेच अमरावती येथे प्रा माननीय प्रदीप वानखडे यांनी कार्यक्रम आयोजित केला. या सर्वांचे आणि ज्यांचा येथे उल्लेख केला नाही अशा इतर असंख्य व्यक्तींचे मी अंतःकरणपूर्वक आभार मानतो. पुस्तकावर टीका करणाऱ्यांशी केव्हाही व कोणत्याही विचारपीठावर खुली चर्चा करण्याची तयारी मी वारंवार दर्शविली आहे आणि आजही मी तिचा नम्रतापूर्वक पुनरुच्चार करीत आहे. पुस्तकातील त्रुटी कोणी दाखवून दिल्या तर त्या बाबतीत योग्य त्या दुरुस्त्या करण्याची माझी भूमिकाही येथे नोंदवू इच्छितो. वाचक या नव्या आवृत्तीचेही स्वागत करतील असा मला विश्वास वाटतो. डॉक्टर आ.ह.साळुंखे.